प्रत्येक सामन्यातला विजयी संघ हा अंतिम फेरीमध्ये म्हणजेच याही मानाचं चषक जिंकण्याच्या दिशेने प्रवास करणार आहे.
चला चालू कुस्तीनंतर जयेश साळवी, जयेश साळवी विरुद्ध तेजस.
त्यांचं आपण यानंतर स्वागत करत आहोत. मंडळ सरचिटणीस,
रेड 9
मंडळ सरचिटणीस विनंती करतोय आपण स्वागत करायचंय.
ब्लू 0.
गावचे सरपंच प्रल्हाद शेठ धोनी आपल्याला विनंती करतोय आपण इथे स्वागत करायचंय. संतोषजी शेलार,
बहुतेक ही कुस्ती टेक्निकल फॉलकडे
संतोषजी शेलार,
पुन्हा दोन्ही संघामध्ये घुसून भोलेनाथ साळवी
भगवानजी म्हात्रे सर, भगवानजी म्हात्रे सर सरचिटणीस भाजपा आपलं आम्ही इथे स्वागत करतोय.
आणि कुस्ती संपलेली आहे.
त्याचप्रमाणे गणेशजी कारभारी साहेब, भारतीय जनता पार्टी सरचिटणीस
संपलेल्या कुस्तीमध्ये भोलेनाथ साळवी हे विजय झाले.
हॅलो, स्वयंसेवक मैदान आखून घ्यायचं आहे. मैदान क्रमांक 1. स्वयंसेवकांना विनंती आहे, मैदान क्रमांक 1 खेळाडूंनी आखून घ्यायचं.
भगवान गोंधळी आणि भगवान गोंधळी यांनी भोलेनाथ साळवी यांना 500 रुपये बक्षीस दिले.
शेख संजयजी मोरे साहेब आपलंही आम्ही मनपूर्वक स्वागत करत आहोत.
हा जयेश साळवी आणि तेजस भंडारी ही कुस्ती 70 किलो वजन गटातील सेमीफायनलची आहे आणि या कुस्तीला आशीर्वाद देण्याकरता कल्याण डोंबिवली कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष गंगारामजी कारभारी आणि त्यांचे मोठे बंधू मोतीराम कारभारी मामा आणि त्यांना घेऊन देखील आमचे पंकज धोने बापू पाहुण्यांना घेऊन या सर्व रंगात एक काही क्षणामध्ये ते उपस्थित राहतील. जयेश साळवी रेड आणि तेजस भंडारी ब्लू.
संजयजी मोरे साहेब आपलं आम्ही मनपूर्वक स्वागत करत आहोत.
चला पैलवान लवकर.
यानंतर आदरणीय अजयजी पवार साहेब, सोशल मीडिया संयोजक अजयजी पवार सर यांचं इथे स्वागत. राहुल खंदारे सर या, राहुल खंदारे सर प्लीज या पुढे. आणि अजयजी पवार साहेब, श्रीधरजी वायले सर.
जयेश साळवी तेजस भंडारी पहिला 70 किलो वजन गट, दोघांना पहिला पुकार आहे, लक्षात घ्या. चला तेजस भंडारी आला. चला बॅटवर करा,
सुधीरजी वायले सर,
वॉकआउट केला जाईल, नोंद घ्या.
रोहिदास पाटील सर, विनंती आहे आपण यांचं स्वागत करूया.
तेजस भंडारी आणि जयेश साळवी पहिला पदार्पण. मोतीराम मामा कारभारी, गंगाराम कारभारी आणि बंडराम ढोणे आपण पाहुण्यांनी पण या आले आहे. चला तेजस भंडारी, जयेश साळवी दुसरा पुकार.
यानंतर महत्वपूर्ण सन्मान
आणि आमचे मामा भोई गावचे सरपंच
कल्याण भारतीय जनता पार्टी कल्याण पश्चिमचे अध्यक्ष तसेच माजी नगरसेवक आदरणीय वरुणजी पाटील साहेब यांचं इथे स्वागत करत आहोत. आपण आपल्या त्या स्पर्धेचे नेतृत्व करणारं एक अतिशय तरुण जबाबदार नेतृत्व, नव्या पर्वाचा युवा शिलेदार वैभवजी गायकवाड सर, आपल्याला विनंती करतोय की आपण स्वागत करायचं आहे.
युवराज वाघ साहेब कुस्तीमधील एक नंबर.
भारतीय जनता पार्टी कल्याण पश्चिम जिल्ह्याचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक वरुण पाटील सर.
धर्मा ढोणे आपण पण कुस्तीमधील रत्न ज्यांना म्हणतात असे आंतरराष्ट्रीय पैलवान आणि उपमहाराष्ट्र केसरी युवराज वाघ, आमचे कोंडीराम मामा, गंगाराम मामा आणि ज्यांना या ठाणे जिल्ह्यामध्ये कुस्तीगीर भवन उभा केला असे आमचे बंडराम ढोणे बापू.
यानंतर पुढचा सन्मान ओबीसी आघाडी जिल्हाध्यक्ष विष्णू सांगळे सर यांचा आम्ही विनंती करतोय. रितेश लोणे आपल्या शुभ हस्ते आपण यांचं स्वागत करायचं आहे. विष्णू सांगळे सर. आणि याच्या पुढचा सन्मान रामदास शेठ ढोणे उपस्थित आहेत आणि त्यांचं स्वागत करतील हरेशजी ढोणे. ओके, धन्यवाद.
70 किलो वजन गटातील या कुस्तीनंतर पुढील पैलवान तयार राहतील रुपेश पाटील भोवे, भिवंडी तालुका
सर्व उपस्थित व्यासपीठावरील मान्यवरांचा आम्ही मनपूर्वक आभार मानतो आहोत.
आणि अक्षय भोई काकडवाल.
सुदाम शेठ पावशे, आदरणीय सुदाम शेठ पावशे यांचं आगमन झालेलं आहे. आम्ही आपलं मनपूर्वक स्वागत करतो आहोत.
वा, प्रेक्षणीय डाव. प्रेक्षकांच्या माहितीसाठी सांगतोय, जय तुम्ही आतमध्ये या, पेलवान आतमध्ये या. सरपंच आहे सतीश कदम आणि गुणांकन आहे 4, रेड 4, ब्ल्यू 0.
आदरणीय राजेश शिरसाट साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक व्यवस्थित आहे, त्यांना सगळ्यांना हटवायचं आहे आणि स्कोअरबोर्डच्या आसपासही कोणीही क्रीडारसिक नको आहे, कोणीही.
4 रेड 12 निळा 4. सरपंच आहेत सतीश कदम सर, आखाडा प्रमुख समीरजी वांगे साहेब. पायावर लक्ष ठेवा. कदम सर, कदम सर.
स्पर्धेचं ही संकल्पना उभी केली आणि आपल्या सर्व विभागातील खेळाडूंना, ठाणे जिल्ह्यातील खेळाडूंना ठाणे जिल्ह्याची संधी ही क्रीडांगण उपलब्ध करून दिलं.